नमस्कार, Madhuban Garden या चॅनलवर आपलं स्वागत आहे. मंडळी, या आहेत पापडीवालाच्या शेंगा. काहीशा काळसर आणि चपट्या असलेल्या या शेंगा काळा पापडी वाल म्हणून ओळखल्या जातात. आता तुमच्यापैकी ज्यांनी ही भाजी खाल्ली आहे त्यांना याची चव नव्याने सांगण्याची गरज नाही. खरंच खूप चविष्ट लागते ही. आज याचीच भाजी करते आणि रेसिपीसुद्धा दाखवते. तुम्ही तुमच्या पद्धतीने करत असाल आणि ती छानच असणार आहे, पण कधीतरी याही पद्धतीने करून बघा. एकदम साधी सोपी रेसिपी आहे, फक्त एक छोटीशी ट्रिक. तर चला आजच्या व्हिडिओमध्ये पापडीवालाच्या बियांची पेरणी ते भाजीच्या रेसिपीपर्यंतची माहिती घेऊया. मंडळी, व्हिडिओच्या या टप्प्यावर मी नेहमी करते ती विनंती. धन्यवाद. हिवाळा चालू झाला की हिरव्या, लाल, पिवळ्या, जांभळ्या अशा कितीतरी रंगीबेरंगी भाज्या बाजारात दिसू लागतात. जास्त करून हे जे शेंगवर्गीय प्रकार आहेत त्यांचा तर हाच खास मोसम आहे. सध्या हा पापडीवालसुद्धा बाजारात दिसू लागलाय. खरंच घेऊन या एकदा. आता तुम्ही ज्या भागातून हा व्हिडिओ पाहत आहात तिथे या शेंगांचं नाव वेगळं असू शकतं. hyacinth बीन्समध्ये आकार आणि रंगरूपावरून भरपूर प्रकार आहेत. हिरवा, पांढरा, काळा, जांभळा आणि हा लालसर. एकूणच या ghevda प्रकाराला पीकसुद्धा भरपूर असतं. म्हणजे फक्त एक दोन बिया टोकल्या तरी अख्खं घरदार आणि शेजारी पाजारी खाऊन उरतील इतक्या शेंगा लागतात. मात्र थंडीतल्या या भाज्यांचा, घरच्या बागेतील भाज्यांचा आनंद घ्यायचा असेल तर त्याची तयारी मात्र मे जूनपासून करायला हवी. पहिल्यांदा मी अमृतमातीमध्ये रोपे तयार करून घेतली. अमृतमाती, लिफमोल्ड यामध्ये बिया रुजण्याची शक्यता जास्त असते. हे मी स्वतः घरी बनवत असते. या दोन्हींचेही व्हिडिओ केले आहेत आणि त्यांची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे, ते व्हिडिओ पाहू शकता. तुम्ही कोकोपीट आणि कोणतंही सेंद्रिय खत मिक्स करून त्यात बिया पेरल्या तरी चालेल किंवा जिथे वेल लावायची असते तिथेच डायरेक्ट बिया पेरू शकता. बिया पेरण्याआधी बीज प्रक्रियासुद्धा करू शकता, जेणेकरून त्या रुजण्याची शक्यता जास्त होते. यासाठी जीवामृत किंवा गोमूत्र यांचा वापर करू शकता. जवळपास 1.25 महिन्यानंतर तयार झालेली ही रोपे. पापडी वाल तुम्ही जमिनीत किंवा कुंडीतही लावू शकता. ही वेल मी जमिनीत तर लावली आहेच आणि आता 20 लिटरच्या रंगाच्या बादलीत लावत आहे. माती पाण्याचा चांगला निचरा होणारी असावी. बागेतील माती, वाळू, शेणखत आणि भरपूर पालापाचोळा असं पॉटिंग मिक्सचर घेतलं आहे.
वेलवर्गीय असल्यामुळे तिला दोरी किंवा काठीने आधार देणं आवश्यक आहे. वेल लावतानाच अशा ठिकाणी लावा की जिथे दोरीच्या सहाय्याने ती ठराविक उंचीवर जाऊन छान वाढेल. वेल पसरण्यासाठी असा मांडवही तयार करून घ्या. अक्षय तृतीयेपासून जूनच्या पहिल्या आठवड्यापर्यंत बिया पेरू शकता. या काळात बिया पेरल्यामुळे सुरुवातीच्या काळात त्या रुजण्यासाठी आवश्यक असणारा उबदारपणा आणि एकदा पाऊस सुरू झाला की बाळवेलीला वाढण्यासाठी योग्य ते हवामान मिळत जातं. पावसाळा किंवा त्यापूर्वी लावलेल्या भाज्यांना नोव्हेंबर डिसेंबरमध्ये तोड येते. पूर्ण पावसाचे पाणी पिऊन वेली तरारून वाढतात. जर काही कीड आलीच तर ती ऑक्टोबरच्या उन्हात मरून जाते. पापडीला दिवसभराचे 6 ते 8 तासांचे ऊन आवश्यक आहे. वेल अशाच ठिकाणी लावा की जिथे भरपूर ऊन मिळेल. खत म्हणाल तर रोप लावतानाच काय ते घातलं असेल तेवढ्यावरच ही वेल वाढते आहे. या वेलीला लागणाऱ्या पाण्याबद्दल सांगायचं तर पाणी पावसाच्या बेतावरच ठरवावं. मला वाटतं जर उन्हाळ्यात बिया पेरल्या तर अगदी सुरुवातीलाच काय ते पाणी द्यावं लागेल. एकदा पाऊस सुरू झाला की पाण्याची बिलकुल काळजी नाही. हां, पण पाऊस नसेल तर मात्र 4-5 दिवसातून एकदा पाणी घालावं. फुले लागायला सुरुवात झाल्यावर सुद्धा नियमित पाणी देत राहावं, मात्र त्यात पाणी साचू देऊ नये. साधारण ऑक्टोबर नोव्हेंबरमध्ये फुले आणि शेंगा लागायला सुरुवात होते. पापडीवालाची फुले फिकट जांभळी असतात. थंडी येते ती फुलांचा आणि शेंगांचा बहर घेऊनच. आजचा दुसरा तिसरा तोडा असेल. या शेंगा अशा झुपक्याने लागतात. मी आधीच सांगितलं की याला पीक भरपूर आहे. चला, आजच्या पुरत्या एवढ्या पुरेशा आहेत. ही किती आनंदाची गोष्ट आहे बरं की इकडे बागेतली भाजी तोडायची आणि लगेचच अगदी ताजी ताजी ती करायची, हो की नाही? शेंगा धुवून वगैरे घ्या. तुम्ही सुगरण जाणकार असाल तर प्रश्नच नाही, पण अगदी नव्यानेच स्वयंपाक शिकणाऱ्यांसाठी सांगते, निवडताना दोन्ही बाजूनी शिरा काढून मधोमधसुद्धा 2 भाग करून घ्या. आतून आळी कीड वगैरे असू शकते. त्यानंतर एका शेंगेचे अंदाजे 2-3 तुकडे करून घ्यावेत. हे असं.
निवडून झालं की पाण्यात ठेवून द्या. आता भाजी करण्यासाठी भांडे गॅसवर ठेवा. ही भाजी भांड्यातच करायची आहे. कढई, पॅन यासारख्या सरफेस एरिया जास्त असलेल्या वस्तू घेऊ नका. भाजीसाठी एक कांदा आणि कढीपत्ता लागेल. तेल, मोहरी, जिरे, कांदा आणि कढीपत्ता. कांदा चांगला भाजून किंवा झाकण ठेवून वाफवून घ्या. गॅस बारीकच ठेवा. आता पाण्यात ठेवलेला वाल थोडा थोडा घेऊन यात टाकायचा आहे. पाणी फार झटकून गाळून वगैरे घ्यायचं नाही. जस्ट यातनं उचलायचं आणि त्यात टाकायचं. पाण्यातून काढताना जेवढं पाणी येईल तेवढं घ्या. आता इथून पुढे भाजी उलथण्याने न परतता फक्त अशी भांडं उचलून झेलायची आहे. हे पहा, हे असं. गॅस मात्र मध्यमच ठेवावा आणि अधूनमधून 2-1 मिनिटानंतर असंच भांडं उचलून या शेंगा भाजून घ्यायच्या. झाकण ठेवून वाफवून घ्यायचं. अंदाजे साधारण 5-1 मिनिटे असं करत राहायचं. आता वाल बऱ्यापैकी भाजला आहे. त्यात तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे तिखट मीठ घाला. आवडत असेल तर इथे तुम्ही शेंगदाण्याचा कूटसुद्धा घालू शकता. पुन्हा भांडे उचलून हवेतल्या हवेत भाजी झेलायची आहे. भाजी या पद्धतीने करायची असल्यामुळेच यासाठी कढई वापरत नाहीत आणि ती उलथण्याने का परतायची नाही हे मात्र मला माहीत नाही. आता अगदी थोडंसं फक्त अर्धी वाटी पाणी घालून 2 मिनिटांसाठी पुन्हा झाकून ठेवा. झाली भाजी तयार. मुळातच गोडसर गुळचट चव असलेला हा पापडी वाल अतिशय कमी पाण्यात वाफवून घेतल्यामुळे एकदम भारी लागतो. रेसिपी जशी माझ्या आईने शिकवली होती तशीच ती तुमच्यापर्यंत पोहोचवली आहे. करून बघा आणि तुमचीही काही वेगळी पद्धत असेल तर तीही मला सांगा, मीही तसं करून बघते.
आत्ता तर मोसम सुरू झाला आहे, अजून बक्कळ 2-3 महिने शेंगा लागतील. शेवटी शेवटी येणाऱ्या या जून किंवा निबर शेंगातल्या फक्त बियांची उसळसुद्धा करतात, तीही छान चविष्ट होते. असं म्हणतात की वेलीच्या पहिल्या 2-4 शेंगा बियांसाठी ठेवाव्यात. मी त्या तर ठेवतेच, पण शेवटचा एक तोडाही बियांसाठी तसाच वेलीवर ठेवून देते. तसं तर एकदा ही वेल लावली की ती 3 वर्षे टिकते. मी नेहमी एप्रिल मेमध्ये हा खालचा बुंदा शिल्लक ठेवून वरील सर्व फांद्यांची छाटणी करते. जून जुलैमध्ये याला पुन्हा पालवी फुटते आणि पुन्हा वेल बहरू लागते. असं एकदा लावलेली वेल 3 वर्षे टिकते. आता राहिला मुद्दा रोग आणि उपाय. यावर्षी अजून तरी काळा मावा पडला नाही, पण मागच्या 1-2 वर्षाचा अनुभव आहे. मी मग सरळ शेंडे कट करून ते लांब नेऊन टाकते आणि दशपर्णी अर्काची फवारणी करते. आपल्या नेहमीच्या नीम ऑइलने वगैरे याला फरक पडत नाही. काळा पापडी वाल आणि एकूणच घेवडा प्रकाराची योग्य काळजी घेतली की निदान आपल्या घरच्यापुरती तरी पुरेशी भाजी मिळते. योग्य वेळी लागवड, खत पाणी आणि व्यवस्थित रोग निवारण केलं तर भरपूर शेंगा मिळू शकतात. घरच्या भाजीचा आनंद काही वेगळाच असतो, नाही का? माहिती आवडल्यास लाईक, कमेंट, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.